भजनी मंडळातील नेताजी शिंदे यांना ही गाडी आणलेली आहे. हे भजनी मंडळाचे कार्यकर्ते,
आम्ही मंदिरात ठेवा मग. साहेब ये ना साहेब, भाऊ तुम्ही या आधी.
आमच्या भजनी मंडळाचे आधारस्तंभ. विठ्ठल रखुमाई, विठ्ठल रखुमाई, रखुमाई, जय जय
कसं धरायचं सांगा फक्त आता.
असं जरा
हा सोडा, हा सोडा, जा आता तिकडे साहेबांच्याकडे द्या. ए त्या टोपीला गुलाल लावला नाही का काय बाळासाहेब? तेव्हा तुम्ही सांगितलं असं तर लय बघा.
जमतंय, लय सोपं आहे, दिसतंय तुम्हाला.
धर.
जय जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल विठ्ठल रखुमाई. हे नेताजी शिंदेची बहीण, हे पण भजन म्हणते. भैरवनाथाचा प्रसादच आहे तो.
ठीक आहे सर. खावा ना. कर नाही तर पण दे इकडे बॉक्स. हा हा
नेताजीची बहीण आणि भाचा ना.
हा ठेवा तिकडे ताटात.
रखुमाई जय जय रखुमाई जय जय. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. ज्ञानेश्वर महाराज की जय. महाराज की जय. आमच्या भैरवनाथ भजनी मंडळाचे मुख्य गायक नेताजी शिंदे भैरवनाथाच्या कृपेनं या गाडीचा प्रसाद जणू भैरवनाथाची सेवा म्हणून त्यांना मिळालेला आहे.
हा. बाळासाहेब, तुम्हाला हाय काही
वाघमाऱ्याला पुढे घेतलं, मी काय करू आता?
मुद्दा म्हणून टोपीच्या मागे गेलेला का तुम्ही? हा, थांबा. हा हा, थांबा थांबा. कुत्री काय यांना कडाला सरकार तयार नाही बघा.
ही सडक दोनच मिनिटात त्यांना फक्त दोन पेढे बाजूला टाका. त्यांना फक्त दोन पेढे बाजूला टाकले ना, सगळी कुत्री बाजूला टाका.
नेताजी, असं व्हायला नको. गावात पूजा करताना लय लोक असतात आणि तुमच्या पूजेला कुत्र सुद्धा आलं नाही पूजा करायला, असं नको म्हणून ते हजर झालेत.